बसल्या बसल्या मी चेक केलं स्ट्रावावर, अर्धा एक किलोमीटर मी आलोय आणि अर्धा किलोमीटरमध्ये ही जवळजवळ 60 मीटरची चढाई होती. अर्ध्या किलोमीटरमध्ये 60 मीटरची चढाई म्हणजे जवळजवळ 11%ची चढाई होते. अप्रॉक्सिमेटली 10 ते 11% चढाई आपला घोडा नाही चढू शकत. जर मी बरोबर असेन तर माझ्या अंदाजानं ती 11% चढाई होते. 100 मीटरला जर 100 मीटर अंतरात 10 मीटरची चढाई असेल तर तो 10% डिफिकल्टी येते. <coughs> अर्धा किलोमीटरमध्ये 60 मीटर म्हणजे जवळजवळ 11%ची चढाई झाली. ढोबळ लॉजिक. मजा आली. ठीक आहे, आता इथून पुढे मला वाटते बऱ्यापैकी सोपं असेल. 800 वरनं 860 मीटरला आलोय आणि आपल्याला 1030 मीटरपर्यंत जायचं आहे. म्हणजे अजून जवळजवळ 140 आणि 170 मीटर अंतर जायचं आहे. तरी मला वाटतं 170 मीटर 2 किलोमीटरमध्ये असेल. खूप सो म्हणजे नाही म्हटलं तरी ती 8-9% पर्यंत जाईल. बघूया काय होतंय. मित्रांनो, आपण जवळजवळ येवतेश्वरला पोचलोय. इथं एका हॉटेलमध्ये थांबलोय. म्हटलं भेळ खाऊया. टफ होता, खूप लोकांनी थांबवलं, त्यामुळं आपल्याला काय घाट चढून येता आलं नाही आणि आलंही नसतं, कारण आपल्या घोड्याकडे गिअर नव्हते, आपल्या पायात ताकद नाही, आपल्या थिअरीत बसत नाही. छान, परत येऊ निश्चित. आता थोडा भेळेचा आस्वाद घेऊया. रात्री आमचे कदम साहेब येत आहेत. म्हणलं आता डबा घेऊन येतो म्हणाले. मग म्हणलं त्यांना म्हणलं पिठलं भाकरी घेऊन या. नाही निघतोय म्हणले, काय करतायत कुणास ठाऊक. सो एन्जॉय. आता भेटू येवतेश्वरवर. ते पण कोयनेचा घाट मी चढलेलो होतो. अर्थात 4 टप्प्यात चढलो होतो, 4-4 किलोमीटरनं चढलो होतो. हा घाट मला चढायला पाहिजे होता. बेसिकली माझा व्यायामही नसल्यामुळे माझ्या पायात एवढी ताकद नाही आणि त्यामुळेच मी दम न लागता, ऑक्सिजन आपल्याकडे नसल्यामुळं आपल्याला नाही लागत. ठीक आहे, बेटर वे नेक्स्ट टाइम.